आज दहीहंडीचा उत्सव आहे आणि आता सध्या जांभोरी मैदानात, वरळीच्या जांभोरी मैदानात जे आहे ते परिवर्तन दहीहंडी आयोजित करण्यात आलेली आहे. त्यात तुम्ही पाहू शकता की अजूनही तरुणांमध्ये तोच जोश, तोच उत्साह पाहायला मिळतोय. तरुण या ठिकाणी सकाळपासून येतात. सकाळपासून खरं तर पावसाचा जोर जो आहे तो थांबायचं नाव घेत नाहीये. सकाळपासून पाऊस पडतोय, इथे पाणी साचतंय, मात्र वेगवेगळी नियोजनाने तिथलं पाणी कमी करण्यात येतंय. कुठल्या ना कुठल्या तरी यांनी इथे वेगवेगळ्या पद्धतीने नियोजन करण्यात येते, मात्र कुठेही दहीहंडी थांबत नाहीये.
आज यहाँ पर धीरज सिंह जी गाजीपुर उत्तर प्रदेश से उद्योगपति जी हमारे बीच में पधारे हैं, उनके हाथ से गोविंदा को सम्मानित किया जा रहा है.
ही दहीहंडी सकाळपासून जवळपास 11 साडेअकराच्या दरम्यान सुरू झालेली आहे, ती अजूनही तशीच सुरू आहे. तरुण जे आहेत ते या ठिकाणी पिरामिड दहीहंडी लावताना दिसत आहेत.
गाजीपुर से उद्योगपति जी शिक्षा यहाँ पर पधारे हैं, मुंबई के गोविंदा
मोठ्या संख्येने तरुण या ठिकाणी दाखल होत आहेत. जोगेश्वरी आणि मुंबई तसंच मुंबईच्या बाहेरून उपनगरातून या ठिकाणी तरुण आलेले आहेत.
बनारस में भी उनका वास्तव्य है, तो गाजीपुर और बनारस दोनों तरफ दोनों जगह से
गेल्या अनेक दिवसांपासून जे सराव करतायत दहीहंडीचा आणि आता मात्र दहीहंडी या ठिकाणी रचली जाते आहे.
आयोजक एडवोकेट संतोष पांडे की ओर से आपका
त्यामुळे मोठमोठे पिरामिड जवळपास कमीत कमी 5 ते जास्तीत जास्त 8 ते 9 थरांची दहीहंडी या ठिकाणी लागते.
किती थर लावणार आहे?
आणि सकाळपासून आपण पाहिलं की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या ठिकाणी येऊन गेले.
किती थर लावणार आहे? 6. 6 थर.
त्याचबरोबर आशिष शेलार हे यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली दहीहंडी आयोजित करण्यात आलेले आहे.
तर एकच गोष्ट तुम्हाला विनंती आहे की आपण
आणि त्याचबरोबर संतोष पांडे यांनी या ठिकाणी जे आहे आयोजन केलेलं आहे. या दहीहंडीचं अगदी उत्तम आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. सकाळपासून पावसाचा जोर वाढतोय, मात्र कुठेही दहीहंडीमध्ये मध्ये बाधा आलेली नाही आहे. ती सकाळपासून सकाळी 11 साडेअकराच्या दरम्यान जवळपास तेव्हापासून जे आहे ते अजूनपर्यंत संध्याकाळी 5 वाजेपर्यंत ही दहीहंडी अजूनही त्याच जोशात चालू आहे. मुलांमध्ये तोच जल्लोष आहे.
जरीमरी गोविंदा पथक किती थर लावणार आहोत आपण?
मुलं जे तरुण जे आहेत, मुलं या ठिकाणी आलेले आहेत दहीहंडीसाठी.
6 थर. 2 मीटर, 2 मीटर.
महिला पथक देखील अनेक आलेले आहेत या ठिकाणी, त्यांचाही जोश कमी झालेला नाहीये.
यांचं गोविंदा पथक खाली उतरल्यावर आपण लगेच थर लावायला सुरुवात करायची.
अगदी मोठमोठे पिरामिड या ठिकाणी
जरीमरी गोविंदा पथक 6 थर.
हृदयाचा ठोका चुकेल इतके उंच पिरामिड, इतके उंच दहीहंडी या ठिकाणी लागते. आणि मुलांचा जोश जो आहे एवढा पावसातून पण तो कुठेही कमी झालेला नाहीये. तुम्ही बघू शकता अगदी लहान मुलं, फक्त सुरक्षेच्या दृष्टीने देखील काळजी घेतली जाते. लहान मुलं जे सर्वात वरच्या थराला असतात त्यांना हेल्मेट घातले जातात, त्यामुळे सुरक्षेच्या दृष्टीने देखील काळजी घेतली जाते.
दोन चान्स मिळणार नाहीये मराठा मंडळ, एक चान्स झालेला आहे तुमचा, दुसरा चान्स नाहीये दादा,
तुम्ही पाहू शकता सकाळी देवेंद्र फडणवीस या ठिकाणी येऊन गेले, त्यांनी देखील या तरुणांचा उत्साह वाढवलेला आहे.
दुसरा चान्स नाहीये. मराठा गोविंदा पथक एकच चान्स होता आपल्याला, आपला चान्स गेलेला आहे, दुसरा चान्स नाहीये दादा.
सणांच्या प्रती त्यांनी जे आहे त्यांची भावना व्यक्त केलेली आहे. तुम्ही पाहू शकता तरुण जे आहे त्यांचा जोश कुठेही कमी झालेला नाहीये, त्यांच्यामध्ये अजूनही तो जोश आहे आणि अगदी आनंदात उत्साहात तो हा सण साजरा करतात. व्हिडिओ जर्नलिस्ट अनिकेत सोबत मी प्रतीक्षा, Awaaz India Marathi.